पोलीस आयुक्तालयात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या उपस्थितीत शहरातील एकूण 13 पोलीस स्टेशन हद्दीतील सुमारे 603 मोबाईल, अंदाजे किंमत 1,12,53,000 रुपये किमतीचे मोबाईल, ज्या नागरिकांचे मोबाईल गहाळ झाले होते त्यांची ओळख पटवून पोलीस आयुक्त यांच्या हस्ते मोबाईल मालकांना मोबाईल सुपूर्द करण्यात आले. पोलीस आयुक्तांनी यावेळी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केले.
आज या ठिकाणी एक चांगला अनुभव, म्हणजे आपल्याला जो चांगला अनुभव आलेला आहे त्यामुळे आम्हालाही खूप चांगलं वाटतंय. कारण बरेचदा अशा काही घटना घडतात, मोबाईल चोरी होतात, सायबर फ्रॉड होतात आणि त्याच्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करतो, पण प्रत्येक गोष्टीला कितपत यश येतं, काही वेळेला यश येतं, काही वेळेला यश येत नाही. तर आजचा हा जो प्रसंग आहे, मी माझ्या टीमचं अभिनंदन करतो. ACP crime, ACP crime Mitke साहेब आणि आपली पूर्ण टीम, एक स्पेशल पथक आपण या ठिकाणी गठीत केलं आणि आपल्या 13 पोलीस स्टेशन हद्दीमधल्या 603 मोबाईल्स हे आपल्याला परत मिळाले, ज्याची किंमत साधारण 1,12,53,000 रुपये आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये एक खूप मला जे सॅटिस्फॅक्शन किंवा समाधान वाटतं की मोबाईल मिळणं हे फक्त शेवटचं आणि हा कार्यक्रम हा जो आहे हा याचा एंड पॉईंट आहे, पण त्या एंड पॉईंटपर्यंत जी प्रक्रिया आहे की आपला एखादा मोबाईल चोरी होणं किंवा कुठली गोष्ट चोरी होणं, एकतर ती चोरी होऊ नये, पण आपण ज्या समाजात राहतो आणि आपल्या शहरात आयडियल कंडिशन्स कुठेच कधीच नसतात आणि आत्तापर्यंत कुठल्याही म्हणजे मागच्या किती हजार वर्षात आपण बघितलं तर आयडियल कंडिशन्स ह्या कधीच नव्हत्या. क्राईम हा नेहमी समाजामध्ये अस्तित्वात असणार आहे, पण आपण त्याला कसं रिॲक्ट करतो आणि आपण त्या गुन्हेगारांच्या मागे किती लागतो आणि आपल्याला किती यश मिळतं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण आपला मोबाईल किंवा एखादी वस्तू चोरी होणे नंतर आपण पोलीस स्टेशनमध्ये जाणे आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला एक चांगला अनुभव, पहिला चांगला अनुभव म्हणजे आपली त्या ठिकाणी दखल घेतली जाणे, आपल्याला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा वाईट अनुभव न येणे हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आमच्या सर्व पोलीस स्टेशनचा आणि सर्व स्टाफला सांगितलेलं आहे, आमचा पहिला जो सूचना त्यांना आहे की आलेला प्रत्येक नागरिक हा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे आणि आपल्याकडून त्याचं काम जे पण असेल ते आपण करण्याचा प्रयत्न करू. त्यात आपल्याला यश येईल की नाही हे आपल्या हाती नाही आहे, पण प्रयत्न करणं आपल्या हाती आहे आणि आलेल्या प्रत्येक नागरिकाशी चांगलं बोलणं आणि त्याच्याशी चांगलं वागणूक करणं हे महत्त्वाचं आहे.
यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, मोनिका राऊत, किशोर काळे, चंद्रकांत खंडवी यांच्यासह सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी तसेच हरवलेले मोबाईल्स घेण्यासाठी आलेल्या नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन जानी, नाशिक.